जातनिहाय जनगणना हा देशाचा एक्सरे आहे, त्यामुळं देशातील कोणतीही शक्ती जातनिहाय जनगणना करण्यापासून रोखू शकणार नाही. लोकसभा आणि राज्यसभेत यासंबंधीचा कायदा संमत करणारच, तसंच आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडून मागासलेल्यांना आरक्षण दिलंच पाहिजे, असं प्रतिपादन लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलं. Kolhapur आत झालेल्या संविधान सन्मान संमेलनात ते बोलत होते.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज Kolhapur आत संविधान सन्मान संमेलन घेण्यात आलं. या संमेलनाला खासदार शाहू महाराज, सुभाषिनी यादव, विजेंद्रपाल गौतम, CS Patil, Shabbir Ansari, Pratibha Shinde, Girish Phonde यांची प्रमुख उपस्थिती होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 100 वर्षांपूर्वी मागासलेल्या वर्गांना 50% आरक्षण दिलं होतं. खऱ्या अर्थानं ते रयतेचे राजे होते, असं खासदार शाहू महाराज यांनी सांगितलं. तर महाराष्ट्रात दररोज महिलांवर अत्याचार होत आहेत, ते आता सहन केलं जाणार नाही, असं प्रतिभा शिंदे यांनी सांगितलं. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान असा नारा राहुल गांधी यांनी दिलाय, असंही शिंदे यांनी नमूद केलं. जातीयवादी धर्मांध शक्तीला महाराष्ट्रात सत्तेवर येऊ देणार नाही, असा इशारा प्रतिभा शिंदे यांनी दिला. आपण ज्यावेळी शाळेत शिक्षण घेत होतो त्यावेळी खरा इतिहास शिकवला जात होता, पण आजच्या घडीला उलटा इतिहास शाळांमध्ये शिकवला जातोय, असा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला. शिक्षणाचं खाजगीकरण होत असल्यामुळं डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील होण्याचं गरिबांचं स्वप्न पूर्ण होणार नाही, यामुळं भारत महासत्ता कसा बनेल, असा प्रश्न राहुल गांधी यांनी उपस्थित केला. खाजगीकरणामुळे लोकांचे रोजगार हिसकावून घेतले जात आहेत, आरक्षण काढून घेतलं जात आहे आणि हे काम भाजप आणि RSS करत आहे. त्यामुळे आपल्याला आता संविधानाची रक्षा करायची आहे, असंही खासदार राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं. देशाचं बजेट 90 IAS अधिकारी बनवत आहेत, त्यामध्ये केवळ 3 OBC आणि एकच दलित आदिवासी अधिकारी आहे, असं खासदार राहुल गांधी यांनी बोलून दाखवलं.
90 IAS officers इसको चलाते हैं. हिंदुस्तान के बजट का सारा का सारा पैसा, 100% पैसा ये 90 लोग डिसाइड करते हैं. 90 में से 3 OBC हैं. आपकी आबादी 50% कम से कम, 90 में से 3 आपके. दलितों की आबादी 15%, उनके भी 3. आदिवासियों की आबादी 8%, उनका 1. मगर उससे बात समझ नहीं आती, 90 और 3 में से बात समझ नहीं आती.
जातीनिहाय जनगणना हा देशाचा एक्सरे आहे. हा एक्सरे काढल्यानंतरच या देशात मागासवर्गीयांची संख्या किती आहे हे समजू शकेल. त्यामुळं जातनिहाय जनगणना करणं क्रमप्राप्त आहे. महाविकास आघाडी लोकसभा आणि राज्यसभेत जातनिहाय जनगणनेचा कायदा संमत केल्याशिवाय राहणार नाही. देशातील कोणतीही शक्ती जातनिहाय जनगणना रोखू शकणार नाही, असं खासदार राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं.
अब जैसे ही मैं जाति जनगणना की बात करता हूं, वैसे ही आरएसएस के लोग, बीजेपी के लोग सारे के सारे कहते हैं जाति जनगणना नहीं होना चाहिए। और मैं आपसे पूछना चाहता हूं, एक्सरे करवाने में क्या प्रॉब्लम है? सच्चाई निकालने में क्या प्रॉब्लम है आपको? ये जाति जनगणना नहीं कराना चाहते क्योंकि ये सच्चाई से डरते हैं कि 50% रिजर्वेशन की जो दीवार है उसको तोड़ेंगे और जाति जनगणना को लोकसभा में, राज्यसभा में पास करके देंगे। और आप ये भी समझ लीजिए, इसको कोई शक्ति नहीं रोक सकती है। दुनिया में कोई शक्ति नहीं है। मोदी जी कुछ भी कर लें, कोई भी डांस गाना कर लें, बीजेपी कोई भी नाच ले, आरएसएस कुछ भी कर ले, आप देखना, लिख के ले लो, जाति जनगणना हिंदुस्तान की लोकसभा और राज्यसभा में पास होगा और कानून बनेगा।
भाजप आणि आरएसएस जातनिहाय जनगणनेला विरोध करत आहेत असा आरोप खासदार राहुल गांधी यांनी केला. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडून मागासलेल्यांना आरक्षण दिलंच पाहिजे असंही राहुल गांधी यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीपूर्वी 400 पारचा नारा देत होते, 56 इंचाच्या छातीचा दाखला देत होते, पण देशाच्या संविधानाला हात घातला तर काय होतं हे जनतेनं दाखवून दिलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान डोक्यावर घेतायत असंही खासदार गांधी यांनी नमूद केलं. आम्हाला देश मजबूत पाहिजे, त्यासाठी 90% लोकांची भागीदारी हवी आहे असंही खासदार राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं. खासदार राहुल गांधी यांना Kolhapur आतील कारागीर स्वप्नील कुंभार यांनी स्वतः तयार केलेली विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट दिली. त्यांना ही मूर्ती खूपच आवडली, त्यामुळं भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी त्या कुंभार कारागिराला स्टेजवर येण्याची विनंती केली. ज्याच्या हातात कला आहे असे लोक पाठीमागे असतात असंही खासदार गांधी यांनी सांगितलं. त्यानंतर कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांचं भाषण झाल्यानंतर स्वप्नील कुंभार यांची भेट घालून दिली. यावेळी गांधी यांनी कुंभार यांचं कौतुक केलं.